जगातील सर्वात महागडी पाच नाणी. मित्रांनो, आपल्यापैकी बरेच जण दररोज पैशाची देवाणघेवाण करण्यासाठी यू पी I सारख्या सुविधेचा वापर करत असतील, जिथे अवघ्या काही सेकंदात एका स्कॅनरने कोणतेही ट्रान्झॅक्शन अगदी सहजपणे केले जाते. पूर्वी पैसे घेऊन फिरणारा माणूस आज कॅशलेस व्यवहार करत आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का, काही वर्षापूर्वी कागदी पैसे आणि नाण्यांद्वारे मोठमोठ्या उद्योगांचा आर्थिक व्यवहार सांभाळला जायचा. तेव्हा त्या नाण्यांना फार मोल म्हणजेच महत्त्व होते आणि ते मोल लक्षात घेऊनच आज आपण जगातील सर्वात महागड्या आणि जुन्या नाण्यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, Gold dinar. जगातील सर्वात महागड्या नाण्यांमध्ये Gold dinar या नाण्याचा पाचवा क्रमांक लागतो. उमियाद साम्राज्याच्या काळात हे नाणे तयार करण्यात आले होते, ज्याच्या एका नाण्याची किंमत त्रेचाळीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये इतकी आहे. नंबर चार, Florin. जगातील सर्वात महागड्या नाण्यांमध्ये Florin या नाण्याचा चौथा क्रमांक लागतो, जे आपल्या खास डिझाईनमुळे संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहे. म्हणूनच यांना दुर्मिळ व मौल्यवान नाणी असल्याचे मानले जाते. काही दिवसापूर्वीच निलामीमध्ये हे एक नाणे पंचावन्न कोटी रुपयांना विकले गेले होते. नंबर तीन, Brasher Doubloon. जगातील सर्वात महागड्या नाण्यांमध्ये Brasher Doubloon या नाण्याचा तिसरा क्रमांक लागतो. हे नाणे इसवी सन सतराशे सत्याऐंशी मध्ये न्यूयॉर्कमधील सोनार इम्फ्रम ब्रशर यांनी बनवले होते. या एका नाण्याची किंमत ही ऐंशी कोटी रुपये इतकी आहे आणि संपूर्ण जगभरात अशी फक्त सात नाणी शिल्लक आहेत. नंबर दोन, Flowing Hair dollar. जगातील सर्वात महागड्या नाण्यांमध्ये Flowing Hair dollar या नाण्याचा दुसरा क्रमांक लागतो, जे इसवी सन सतराशे चौऱ्याण्णव मध्ये फेडरल सरकारने जारी केले होते आणि हे नाणे पहिले डॉलरचे नाणे होते, ज्याची आजची किंमत एकशे सात कोटी रुपयांपेक्षा जास्त असल्याचे सांगितले जाते. नंबर एक, Saint Gaudens double eagle. जगातील सर्वात महागड्या नाण्यांमध्ये Saint Gaudens double eagle या नाण्याचा पहिला क्रमांक लागतो, जे एकोणीसशे सात ते एकोणीसशे तेहतीस या काळात बनवण्यात आले होते. अमेरिकेत झालेल्या एका लिलावात या नाण्याची किंमत तब्बल एकशे त्रेसष्ट कोटी रुपये लावली गेली होती आणि संपूर्ण जगभरात आज अशी फक्त बारा नाणी शिल्लक आहेत. तर मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात महागडी पाच नाणी कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही आजपर्यंत कोणते सर्वात महाग नाणे पाहिले आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.